नमस्कार मित्रांनो, या ऊसाच्या शेतामध्ये आपल्या सगळ्या साऱ्यामध्ये मी पाचट ठेवली होती आणि त्यावेळेला तुम्हाला मी काही लोक जी गैरसमज पसरवतात की बगला नाही मारल्या तर नवीन मुळे फुटत नाहीत किंवा नवीन मुळे फुटायला उशीर घेतं किंवा किंवा ते बगला मारल्याशिवाय ऊसाला पिकअप घेत नाही वगैरे, तर असं काही नाही मित्रांनो. मी त्यावेळेला पण तुम्हाला सांगितलं होतं, वायदा केला होता की ह्या ऊसामध्ये माझ्या शेतामध्ये तुम्हाला तशा मुळे फुटले की मी तुम्हाला व्हिडिओ एक बनवून टाकतो म्हणून. तर ह्या बघा, ही जुनी मुळीच आहे, ह्या जुन्या मुळीलाच इथं ह्या नवीन मुळ्या फुटलेत बघा, किती मोठ्या प्रमाणात मुळ्या फुटलेत. आणि ह्याच्यामुळं काय झालं, ह्या ऊसाची एनर्जी आपल्याला वाचवता आली की त्या खोडापासून जेवढ्या एवढ्या अंतरापोतर अगोदरचीच मुळी होती आणि ह्या त्याच मुळीला ह्या नवीन मुळ्या फुटलेत. त्याच्यामुळं आपल्याला ऊसाचं ह्या नवीन मुळ्या डेव्हलप करायसाठी जे आपण जर ह्या तोडल्या असत्या, जारवा तोडल्या असत्या तर त्या मुळ्या पहिले आपल्याला कट होऊन तिथून परत नवीन मुळ्या फुटल्या असत्या. तर ह्या ऊसाला कसं झालं, तेवढी एनर्जी म्हणजे तेवढं वाढ करायसाठी मुळ्यांची एक्स्ट्रा आपले ते जे ऊर्जा किंवा त्याला जे खाद्य आहे ते पुरवलेलं ते वाया गेलं असतं. ते वाया न जाता सुद्धा हे असं नवीन मुळ्या फुटत आहेत ह्याच्या. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्या आपल्या चॅनलवरती जे काही केलं आहे मी, जे सत्य आहे त्याचंच माहिती मिळेल. फसवेगिरी किंवा उगाच माझ्या चॅनलला तुम्ही व्ह्यू मिळावे, व्हिडिओला व्ह्यू मिळावे म्हणून मी तुम्हाला खोटी माहिती प्रसारित करणार नाही, कारण मी स्वतः शेतकरी, ह्या सगळ्या अडचणीतून पुढे जातो आहे मी. तर मला फसवलेलं दुसऱ्यांना मला फसवलं तर मला जसं आवडत नाही तसं मी तुम्हाला फसवणार नाही. जी सत्य आहे तीच माहिती आपल्या चॅनलवर मिळेल मला मित्रांनो, याची खात्री बाळगा. आणि पाचटीचं सगळ्या सरेमध्ये पाचट ठेवलेली आहे मी शेतामध्ये. म्हणजे असं काही नाही की तो गैरसमज एक मोठा आणि त्यासाठी केलेला खर्च जो आपण बगला मारायसाठी जो खर्च करतो त्याच खर्चामध्ये माझं खत व्यवस्थापन आणि पाचट व्यवस्थापन दोन्ही झालं. आता याचा मला फायदा काय होणार, तर ह्याच्याखाली मुळ्या तर वाढल्या, ह्याच्याखाली चांगले जे उपयुक्त जीवाणू आहेत ते आच्छादन असल्यामुळं जिवंत राहतात, हे तुम्हाला सगळ्यांनी माहिती झाले, बऱ्याच शास्त्रज्ञांनी बऱ्याच वेळा सांगितलेलं पण आहे त्याबद्दल. ते याच्यामध्ये जिवंत राहणार, आच्छादन असल्यामुळे पाचटीखाली जिवंत राहणार, यांना ओलावा टिकून राहणार. आणि दुसरं एक ह्याच्याबरोबर मी काय करतोय, तर ह्याच्यामध्ये किरकोळ असं आपल्या ह्याच्यावरती तण येतं का नाही, तर ते बी याच्या अगोदरचं तण मी ह्या डायरेक्ट असं पाचटाखालीच टाकून देतोय, त्याच्यामुळे तेच आणखीन हिरवळीचं खत होणार आपल्याला. म्हणजे ह्या पाचटाचं करेल तेवढा फायदाच आहे.
बघा, आपल्या चॅनलवर ही अ, अशी उपयुक्त माहिती मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती अ, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोचवा, कारण बराच अ, ह्या बगला मारण्याबद्दल ग गैरसमज आहे, तो यामुळे दूर होईल. अ, मात्र बगला मारल्या नाहीत, पण मी खोडव्याची छाटणी केलेली आहे, हे मात्र विसरू नका, कारण त्यामुळे आतून अ, जमिनीतून कोंब येतात आणि ब क जे आपण अ, भर लावणे वगैरे प्रकार म्हणतो का नाही, म्हणजे ऊसाला भर लावली तर ऊस लोळणार नाही, तो जर उ कोंबच जमिनीतून आला तर तो लोळतच नाही मुळात. मग आपली ही दोन इंचाची भर जी लावतो आपण बगला मारल्यानंतर, त्या भरीचा तेवढासा उपयोग होतच नाही, त्यामुळे तोही गैरसमज अ, मनातून काढून टाका. आणि परत नंतर कधी नियोजन करायचं असेल त्यावेळेला पाचटीचं नक्कीच नियोजन करा. थोडंसं आंतरपीक करायला ह्याला त्रास होणार, आंतरपीक आपल्याला घेता येत नाही, पण जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर आंतरपिकाकडे आपल्याला थोडंसं दुर्लक्ष करावंच लागेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे जो गैरसमज अ, पसरवला जातो तो थांबायला मदत होईल. तुमच्या मदतीनंच हे पुढं प्रसारित होणार आहे. धन्यवाद.